मित्रांनो, ह्या महिलेची उंची आहे 7 ते 7.5 फूट आणि ही महिला जेव्हा मार्केटमध्ये येते तेव्हा सर्व मार्केट हादरून टाकते. आपण बघू शकता, ही महिला मार्केटमध्ये फिरायला आली आहे. तिची उंची 7 ते 7.5 फूट असून तिचे केस जवळजवळ 5 फूट लांब आहेत आणि ही शरीराने ही भारदस्त आहे. ह्या महिलेची पर्सनॅलिटी अशी रुबाबदार आहे की चांगल्या चांगल्या माणसालाही ते मागे पाडते. मित्रांनो, आपण बघू शकताय की या महिलेला बघून सन कोणीही तिला बघतच राहते आहे. एवढी उंच महिला की तिला सर्व महिला काय, माणसंही बघतच राहत आहे. मित्रांनो, ती महिला जिथे उभी राहते तिथून लाईन सुरू होते. हा अमिताभ बच्चनचा डायलॉग त्या महिलेवरती पुरेपूर बसतोय. मित्रांनो, ही महिला पश्चिम बंगालची रहिवासी असून हिचे नाव रितिक्षा अधिकारी असून ती कॉलेजची स्टुडंट आहे. मित्रांनो, देवाने तिला अशी देणगी दिली आहे की ती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. मित्रांनो, देवाने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकारे शरीर दिलेलं आहे, पण असे काही व्यक्ती असतात की ते सर्वांचं लक्ष वेधून घेतात. अशापैकीच रितिक्षा आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. काही म्हणत आहे, आत्तापर्यंत बघितलेली सर्वात जबरदस्त पर्सनॅलिटीवाली महिला आहे. तर एकाने म्हटलं आहे, बाप, किती उंच आहे. तर एका जणानं म्हटलं आहे, उंच असूनसुद्धा तिचे केसही तेवढेच लांब आहे. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या.